हाय फ्रेंड्स, अस्सलाम वालेकुम। Welcome to my channel Akila's Kitchen. कैसे हैं आप लोग? अल्हम्दुलिल्लाह आप लोग ठीक होंगे। Happy Makar Sankranti friends. Akila's Kitchen की सारी फैमिली की तरफ से आपके लिए ये स्पेशल रेसिपी तिलगुड़ घ्या नि गोड गोड बोला ऐसे बोलते हैं। तो ये मम्मी स्टाइल में हम बनाएंगे और आगे का मम्मी आपके साथ में ये कंटिन्यू करेंगे और मम्मी आपको विश भी करेंगे।
हॅलो व्युअर्स, कसं आहे तुम्ही सगळे? बरे आहे ना? कसे आहेत पाहुणे लोक? माझ्याकडून ही संक्रांतीची शुभेच्छा. मी ही तिळगुळचे लाडू बनवत आहे. तुम्हाला आवडलं तो बघा, कमेंट करून सांगा मला मी कशी बोलते, नीट बोलते का नाही मराठी. मला मराठी छानपैकी येतो मला बोलता, पण मी आता तुम्हाला रेसिपी पण मराठीमध्ये बोलून दाखवणार आहे. तर तुम्ही सांगा कसं वाटते मला. तीळ आहेत पाव किलो आणि गूळ आहे 125 ग्राम आणि इलायची पावडर आहे आणि हे 50 ग्रामच आहे. का तर पाव किलोला 50 ग्राम शेंगदाणे पुरेसे आहेत. हे गोवर्धन घी आहे, हे 2-3 चमच टाकणार. ह्यानी लाडूला चकचकाती येणार, शायनिंग येणार. चला स्टार्टिंग करूया. आम्ही हे शेंगदाणे भाजून घेऊया अगोदर. पहिले शेंगदाणा थोडंसं जास्त नाही भाजायचं, थोडं हलकंसं, पण डार्क नाही करायचं. बघा, हे शेंगदाणे आमचे भाजून झाले. हे जास्त डार्क नाही करायचे. हे काढून घेऊया आपण याच्यामध्ये. हे बघा, भाजून झाले आमचे, हे काढले आम्ही. गॅसची फ्लेम आम्ही स्लोच ठेवली. हे तीळ पण आम्ही भाजून घेऊया आणि एकदम स्लो गॅसवरच भाजून घेऊया, का तर आमची कढई गरमच आहे आणि हळूहळू, जास्त जाळायचं नाही, नाही तर हे करपलं तर कडू वास येणार आणि खायला पण बरं नाही वाटणार. आम्हाला हे 5 ते 6 मिनिटं भाजून घेऊया तिळाला. तीळ आमचे असे नाचायला लागलेत कढईमध्ये, तेव्हा आम्ही काढूया. मला बऱ्यापैकी मराठी बोलता येतं छान, पण तुमच्या समोर बोलायला जरा थोडं हिचकिचाते. मला थोडं हिंदी पण बोलला, थोडी मराठी पण तुम्ही ॲडजस्ट करून घ्या माझ्याशी. आणि सांगा कशी वाटते माझी मराठी? छान वाटते तुम्ही दुसरी रेसिपी तर मराठी बोलून दाखवणार तुमच्याशी.
मराठी बोलता बऱ्यापैकी येतं मला, कारण की आमच्या आजूबाजूला सगळे महाराष्ट्र लोकच होते. मुस्लिम लोक दोन चारच लोक होते सगळे, पण मराठी त्या लोकांनी मला छान शिकवलं आणि मला बोलायचे पण ती लोक, चला लाडू बनवताना, चला ये बाई अकिला, चल घरी ये आणि बनव, जरा मदत कर. मग असं मदत करायला मी जायचे. आमची काले गुरुजी अंटी होती, कुलकर्णी अंटी होती, सगळी लोक बोलवायची आम्हाला. गायकवाड होते, खूप खूप लोक म्हणजे महाराष्ट्र होते आमच्याकडे. आता मी सगळ्यांचं तर नाव घेऊ नाही शकत, म्हणून एक दोनचे नाव घेतलं मी. धामणसकर होते, खूप खूप जण होते. आता कोणाकोणाचं नाव घेऊ. शेंगदाणे पण आम्ही साफ करून घेतले. हे थोडंसं जाडसर ठेवणार आहेत आम्ही. हे बघा, आमचे शेंगे हे तीळ भाजून झाले. हे बघा, परफेक्ट कलर पण आले आहे छान. आणि मी हे गावठी घेतले आहे. आमच्या बाजारामध्ये हे खूप छान येतात, तीळ गावठी येते. चला, गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया. हे बघा, छानपैकी आमचं झालं हे भाजून. आता आम्ही शेंगदाणे जरा कुटून घेऊया. चला, ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकूया रुमालमध्ये आणि ह्याला असं कुटून घेऊया. बघा, असं थोडंसं करून घेऊया, थोडंसं मारून घेऊया. नाही असेल तर असं थोडंसं फिरून घेऊया. हे बघा, असं जाडसर मी केलं आहे, असं पाहिजे आम्हाला. चला, परत गॅस आम्ही ऑन करूया. आता आम्ही 2-3 चम्मच देसी घी टाकूया. चला, आता आम्ही देसी घी टाकूया 2 चम्मच. लाडवाला ह्याने छानपैकी कलर येणार म्हणून हे 2 चम्मच टाकायचं. हे थोडंसं गरम झाल्यावर आम्ही हे गूळ टाकूया. हे 125 ग्राम गूळ आहे, कापून घेतले आहे आम्ही. और हे गावठी गूळ आहे. चला टाकूया. बिस्मिल्लाह. थोडंसं हलवून घेऊया आणि पाणी टाकूया गुळाला मेल्ट व्हायला. हे 2-3 चम्मच पाणी टाकूया आणि त्याला पातळ करूया. गूळ आमचं वितळायला पाहिजे म्हणून हे पाणी टाकले.
एक चम्मच आम्ही साखर टाकूया. ह्याने ना कलर छान येतो आणि लाडवाची चकचकाटी छान येते, म्हणून हे एक चम्मच हे टाकलं मी साखर. मला स्लो गॅसवरच करायचं आहे. अजून आमचा गूळ वितळला नाही आहे. बघा, तुम्हाला दिसतच आहे गूळ. थोडंसं मी मीठ टाकूया ताकी खूप छान गोडवा येतो ह्यानी. हे बघा, किती छान आमचं झालं, हे मेल्ट झालं आहे. आता आता थोडा शिजू देऊ, नंतर बघूया पाणीमध्ये टाकून आमचा गोळा तयार होतं का. मग नंतर आम्ही हे तीळ टाकूया. हे बघा, छानपैकी आमचं हे गूळ झालं आहे, पण थोडं पातळच वाटतं आहे मला. मी घालून बघते पाणीमध्ये. बघा, हे पाणीमध्ये टाकून बघूया आमचं होतं का. बघा, अजून नाही झालं हे, काहीच नाही झालं ह्याच्यात, पातळच आहे. ह्याला थोडा शिजवायला लागेल. थोडंसं करूया, बघू. चलो, अभी ये हम डाल के देखेंगे हमारा आखिरी. देखो, ये इसमें से जल्दी से नहीं गिर रहा है, मतलब ये हमारा जमने को आ गया है. ये देखिए. देखिए, हमारा ये तैयार हो रहा है गोला. देखिए, इस तरह से ये हमारा परफेक्ट हो गया. अभी हम इसमें तिल डाल देंगे. ये अच्छे से गोला हो गया हमारा. देखिए, ये पूरा ठंडा हो जाएगा तो अच्छे से हो जाएगा. तो गरम गरम है, मेरे हाथों को चटका लग रहा है. देखो, हम ये तिल पूरे डाल देंगे. इसमें डाल सगळं टाकूया ह्याच्यात. बघा, आणि हे शेंगदाणे आम्ही कुटून ठेवले ते पण टाकूया. हे इलायची पावडर आहे, हे पण टाकून घेऊया आणि मिक्स करूया छान. हे मिक्स करूया आम्ही छानपैकी ह्याला. चला, आता आम्ही गॅस ऑफ करूया आणि हे मिक्स करूया. छानपैकी आमचं हे मिक्स झालंय. इलायची पावडर पण आम्ही टाकलेली आहे आणि गरम गरम आहे तरी लाडू करायला घ्यायचं.
हे मी एक एक चम्मच हे काढून घेऊया थंड करायला आणि लाडू वाळूया. हे बघा असं. जास्त मोठं पण नाही करायचं, मीडियम साईज. हे थंड पाणी हाताला लावूया आणि लाडू ओलायला घेऊया. हे काढून ठेवले, हेचच आम्ही हे बघा असं करूया. वाकडे तिकडे आले तरी चालेल, नंतर ते थोडं थंड झाल्यावर आपण शेप देऊया. अगोदर असं करून ठेवूया, नाहीतर एकदम थंड झालं तर ते वळणारच नाही, होणारच नाही, लाडू बनणारच नाही. म्हणून जसं येते तसं करा. आता नंतर थंड झाल्यावर आपण शेप. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि हे बघा आमचे लाडू कसे झाले आहेत ते. हे बघा.
किती छान.
किती छान दिसत आहेत बघा, तुम्हाला दिसतच असेल. आणि सॉफ्ट आहे बघा, कडक पण नाही आहे.
चलिए फ्रेंड्स, ये हमारी मकर संक्रांति स्पेशल रेसिपी रेडी हो गई है. देखिए, इंशाल्लाह आपको ये रेसिपी अच्छी लगी तो ज़रूर लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना और चैनल को ज़रूर सपोर्ट करना. बाय, अल्लाह हाफिज़. मिलते हैं एक नेक्स्ट रेसिपी के साथ.